AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.
नमस्कार. आपल्या या फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक कॅबिनेट दर्जाचा तो मंत्री, तो नेपाळी दीड फुट्या नितेश राणे जाणीवपूर्वक बहुजनांचे माती भडकवण्याचं काम करून महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये दंगली घडवण्याचं तो षडयंत्र करत आहे. त्याला खतपाणी गृहमंत्री, मुख्यमंत्री स्वतः घालत आहे. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तो इथपर्यंत भाषणात त्यांनी सांगितलं की शिवाजी महाराजांची लढाई इस्लामाच्या विरोधात होती. अरे नितेश राणे, हे नाव आहेत ज्या शिवाजी महाराजांच्या सैनिक होते, त्यांच्या ते आर्मरांचे ते हे होते, प्रमुख होते. असल्या ह्या मुसलमानांनी जर आता या ठिकाणी जर आपण देशामध्ये ज्यांनी देशासाठी कुर्बानी जर दिली, आपण त्यांचे नाव जर पाहिले तर दिल्लीमधले जे गेट ऑफ इंडिया आहे त्याच्यावरती 60 पेक्षा जास्त नाव कोणाचे ते बघा. हा नेपाळी, ह्याला इतिहास माहीत नाही, काहीतरी फक्त दंगल घडवण्याच्या हेतूने शिवाजी महाराजांचं नाव घेऊन बहुजनांमध्ये तो माती भडकवण्याचं काम करत आहे. अरे शिवाजी महाराजांचं आदर फक्त प्रेम दाखवण्याचं हे सोंग हे करत आहे. हाच काही वर्षापूर्वी RSS हे बीजेपीच्या विरोधात बोलायचा आणि त्यांच्याच पक्षात आहे म्हणून यांचं ते सगळं त्यांच्याच बाजूने हा इथपर्यंत गेला आहे की महाराजांचं नाव घेऊन तो दंगली पेटवत आहे, महाराष्ट्रात घडत आहे. अरे इतकं नितेश राणे, जर तुला इतकं तू सोंग जे करतोय महाराजांच्या बाबतीमध्ये, हे महाराष्ट्र सरकारने प्रकाशित केलेलं एक पुस्तक आहे चौथीतलं. यामध्ये पान नंबर 35 वर अफजल खानाची जे जे जो काही प्रसंग झालेला आहे तो दिलेला आहे. शिवाजी महाराजांवरती त्यांच्या हयातीमध्ये प्राणघातक हल्ला, जीवघेणे हल्ला त्यांच्यावरती एकमेव झाला आणि तो वार त्यांना लागला, त्यांच्या शरीराला, डोक्याला इथं लागला. तो वार करणारा कृष्णा भास्कर कुलकर्णी होता. त्याचं उदात्तीकरण हेच लोक करतात आणि या महाराष्ट्र सरकारच्या प्रकाशनामध्ये पान नंबर 35 वर काय उल्लेख करण्यात आलेला आहे हे बघा की कृष्णाजी भास्कर पुढे आले, त्यांनी शिवरायांवर तलवारीचा वार केला. वार करणाऱ्यांवर तुम्ही जी लिहिता, कृष्णाजी. अरे काय सोंग घेऊन काय सोंग करताय तुम्ही? इतकं काय लोक येडे नाही. तुम्हाला शिवाजी महाराजांचं काही घेणं देणं नाही, तुम्हाला फक्त गोरगरीब समाजाला तुम्हाला टार्गेट करायचंय, महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायचे.
म्हणून तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे आता औरंगजेबचा काय नवीन विषय आहे. औरंगजेब तर स्वतःच्या वडिलांचा झाला नाही, स्वतःच्या भावाच्या विरोधात त्यांनी लढलेलं आहे. तर औरंगजेबला मी कधी औरंगाबादला मी 100 वेळा गेलो औरंगाबादला, मी कधी औरंगाबादच्या कबरीवर गेलो नाही. माझे किती तर बांधव आहेत त्यांना माहिती नाही औरंगाबादची औरंगजेबची कबर कुठं आहे. पण या नितेश राणेमुळे उलट औरंगजेबचं उदात्तीकरण होत आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे, कारण औरंगजेबची कबर हे दौलताबादला आहे यामुळे आम्हाला कळत आहे, खुलताबादला हे नितेश राणेमुळे आम्हाला कळत आहे. तर हे उदात्तीकरण कोण करत आहे? उदात्तीकरण हे नितेश राणे करत आहे आणि हा त्याचा बॉस, कारण त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की त्याच्या ॲफिडेव्हिट मध्ये दिलेलं आहे, त्याचा बाप तर कोण नितेश नारायण राणे आहे. पण तो सांगताना सांगतो की त्याचा बाप सागर बंगल्यावर आहे, सागर बंगल्यावर दंगलेंद्र फडणवीस आहे. हा एक बाप बदलणारी अवलाद आहे. ह्यांना माझं एक स्पष्टपणे सांगणं आहे की बहुजनांची माती, गोरगरिबांची माती भडकू नका. तुझ्यात जर दम असेल नितेश राणे तर हातोडा फावडा काय घेऊन यायचं तो घेऊन ये. कुठली कबर काढायची काय काढायची ते काढण्याचं तू फक्त स्वतः ये, फक्त गोरगरिबांची माती भडकू नको. आणि त्याला कसं उत्तर द्यायचं संविधानिक पद्धतीने, कायदेशीर पद्धतीने आम्ही देऊ. काय जाणीवपूर्वक हे दंगल केंद्र जे घडलेले आहेत, मुख्यमंत्री त्यांच्याकडेच खातं आहे, गृहमंत्री सुद्धा तेच गृहमंत्री ज्या ठिकाणाहून ते येतात नागपूरवरून, जिथं RSSचं गड आहे, RSSचं हेडक्वार्टर आहे, त्या जर परिसरामध्ये दंगल जर घडत असतील तर एक परत मुख्यमंत्री सांगतात की हे कट रचून घडवण्यात आलेलं आहे. आणि आमचं स्पष्ट म्हणणं आहे, कट जरूर रचला गेलेला आहे, कट जरूर रचला गेलेला आहे, पण हा कट कुठल्या गोरगरीब समाजाने नाही, तर हा कट नितेश राणे आणि स्वतः घडवणीस यांनी दंगल घडवलेली आहे. म्हणून आम्ही यांना दंगलेंद्र घडवणीस असं आम्ही आजपासून त्यांना संबोधित करणार आहे, कारण हे पेटवण्याचं, महाराष्ट्र पेटवण्याचं हे काम करत आहे. आणि थोडी जरा तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल प्रेम आदर असेल तर तुम्ही ताबडतोब हे जे उल्लेख केलेला आहे या तुमच्या शासनाच्या पुस्तकामध्ये, या पान नंबर 35ला 34ला जे दिलेलं आहे कृष्णाजी भास्कर, हे बदलून टाकावं. यासाठी आम्ही स्वतः मुख्यमंत्र्यांना तशी तक्रार सुद्धा केलेली आहे. आणि शिवाजी महाराजांवर हे अपमान करणारे हेच लोक आहेत. पुतळा जे मध्ये बांधण्यात आला होता, हे जयदीप आपटे, तो पडला, त्याच्यावरती काय कारवाई झाली? त्याच्यावरती आंदोलन करत नाहीत. जयदीप आपटे हा इथपर्यंत गेला की त्यांनी हा खून दाखवलं, जे वार जे लागलं ते कृष्णा भास्कर कुलकर्णी जे प्राणघातक हल्ला केला, ते वारचे हे जे खून आहे ते शिवाजी महाराजांच्या पूर्ण आयुष्यात ते कधी मिटली नाही, ते खून तशीच राहिली. तर ते खून त्यांनी दर्शवली आणि त्याला कमेंट काय आले, की अरे वा मस्त शिल्पात ते आपली खूण दिसत आहे, तर त्याला उत्तर तो जयदीप आपटे देतो की हो तुला कळालं, ते बाकीला समजून सांगावं लागतं ते आपली कुठली खूण आहे, म्हणजे ह्यांची कुठली खूण, म्हणजे कुठलं उदात्तीकरण करत आहे. हा, त्यांना काय अभिमान वाटतंय का शिवाजी महाराजांना मारल्याचं? हा, त्यांना हे कुठले आहेत घडवणीस आणि हे दीडफुट्या, त्यांनी ताबडतोब शासनामध्ये त्यांचंच केंद्र सरकार त्यांचं आहे, राज्य सरकार त्यांचं आहे, ताबडतोब त्यांनी हे बदलावं. आणि ह्यांच्याच काळामध्ये शिवाजी महाराजांचा अपमान झालेला आहे. आपण जर इथं फक्त बघितलं किती जणांनी काय काय अपमान केलेला आहे, तर हे बघा, यामध्ये आपल्याकडला दिसेल तो श्रीपाद छिंदम होता भाजपचा नेता, असली गलिच्छ भाषा वापरली, अश्लील भाषा वापरली होती, कोशारी होते, काय काय नाही तसले शब्द महाराजांच्या बाबतीत वापरलेले आहेत. हे जर आपण पाहिले, यांच्यावरती काय कारवाई करणार? शिवाजी महाराजांचं नाव घेऊन गोरगरीब मुसलमानांना टार्गेट करण्याचं यांचं हे षडयंत्र आहे, बहुजनांची माती भडकवण्याचं यांचं षडयंत्र आहे. आणि म्हणून आम्ही तशीच मागणी केली आहे. नागपूरला जी दंगल घडली आहे त्यामध्ये देवेंद्र फडणवीस स्वतः आणि तो नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करून ह्यांना ताबडतोब त्यामध्ये आरोपी करण्यात यावं. आणि हे महाराष्ट्र शासनाचं पुस्तक, यांना जर आदर खरंच असेल शिवाजी महाराजांबद्दल तर यांनी ते बदला ताबडतोब. त्यांनी हे महाराष्ट्र पेटत आहे, यांनी पेटवलं आहे, तर राजीनामा यांनी द्यावा. जय हिंद, जय संविधान.